सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. साठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190. असनीय वायंगणवाडी इथं मंगळवारी सायंकाळी उशिरा विद्युत भारी वीज वाहिनी कोसळून एक बैल जागीच ठार झालाय. यानंतर संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी जीर्ण वीज वाहिनीसह विद्युत खांब बदलण्याबाबत रात्री उशिरापर्यंत घटनास्थळी 5 तास आंदोलन छेडलं. यावेळी येत्या सोमवारी याबाबत कार्यवाही करण्याचं लेखी आश्वासन महावितरणनं दिल्यानंतर तब्बल 5 तासांनंतर हे आंदोलन मागे घेतलं. गावातील प्रलंबित समस्यांबाबत अनेक वेळा लक्ष वेधूनही दुर्लक्ष केल्यामुळेच हा प्रकार घडल्याचा आरोप करत संतप्त असनीयवासियांनी आंदोलन छेडलं. जोपर्यंत गावातील सुरळीत वीज पुरवठ्यासह जीर्ण वीज वाहिनी आणि विद्युत खांब बदलण्याबाबत लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याची आक्रमक भूमिका संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी घेतली आहे. यावेळी तणाव निर्माण झाल्यामुळे बांदा सहाय्यक पोलीस निरीक्षक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी याबाबत मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, मात्र ग्रामस्थ ठोस आश्वासनाअभावी आपल्या भूमिकेवर ठाम होते. तब्बल 5 तास हे आंदोलन सुरू होतं. अखेर सावंतवाडीचे उपअभियंता शैलेंद्र राक्षे यांनी येत्या सोमवारपासून गावातील जीर्ण वीज वाहिनी आणि विद्युत खांब बदलण्याबाबत कार्यवाही करण्याचं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. मात्र याचवेळी संतप्त ग्रामस्थांनी सोमवारपासून कामात सुरुवात न केल्यास बुधवारी 16 जुलैला सावंतवाडी महावितरणच्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला.
हे लेखी आश्वासन जरा डोळ्या मारू नका.
नाही, यांच्या मारतो जरा.
जर तुम्ही लेखी आश्वासन त्यांना दिलं, त्यांच्यानंतर त्यांच्याकडून तुमचा फॉलोअप घेणं महत्वाचं आहे.
हो, त्यांचं काय 4 दिवसांनी.
होय.
वरिष्ठ त्यांचं त्यांचं तिथं बसून काम करत असतात, त्यांच्याकडे तुम्ही पण फॉलोअप घेतला पाहिजे.
हं.
जबाबदार अधिकारी तुम्ही आहेत. जसं जर आमच्या SPना जर कोणी निवेदन दिलं ते आमच्याकडे येतं, परंतु SP ऑफिसला जर आम्ही काय पत्रव्यवहार केला तर आम्ही फॉलोअप घेतो त्याचा.
बरोबर आहे.
तसा तुम्ही तुमच्या वरिष्ठांचा फॉलोअप घेणार, बरोबर आहे?
घेतो घेतो.
मग हा फॉलोअप तुम्ही किती किती दिवसानंतर न घ्याल हे लोकांना ते पण लेखी द्या.
आता समजा मी उद्या हे दिलं सगळं पत्र, तर मी काय सांगा, परवा ह्याला जाईन, कुडाळला जाईन ते, म्हणजे 2-3 दिवसात हे होते, दिल्यानंतर तिसऱ्या दिवशी.
झालं.
हां हां.
आज तुम्ही ह्यांना लेखी देणार, उद्या तुम्ही तुमच्या कुडाळच्या ऑफिसला म्हणजे सावंतवाडीच्या पाठवणार, सावंतवाडीला डेप्युटी इंजिनियर बसतात त्यांना पाठवणार.
सावंतवाडीच्या पाठवणार. हां, डेप्युटी. हां,
हे त्यांच्याकडून म्हणजे आता ही जुनी लाईन जर चेंज करायची असेल म्हणा किंवा DP असेल काही असेल, ह्याची मंजुरी कोण देतं?
काय दुरुस्ती करायचं ती कुडाळून जातं.
म्हणजे डेप्युटी इंजिनियर तुमचे सावंतवाडीला, कुडाळला तुमचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, एक्झिक्युटिव्ह इंजिनियरची परवानगी डेप्युटी इंजिनियरला येणार, डेप्युटी इंजिनियर तुम्हाला देणार का तुम्हाला डायरेक्ट डेप्युटी इंजिनियर एक्झिक्युटिव्ह इंजिनियर देणार?
एक्झिक्युटिव्ह, हां, एक्झिक्युटिव्ह. हां हां, ते ना. नाही नाही, ते सावंतवाडीच आहे डेप्युटी इंजिनियर.
जसं तुम्ही वाह्या पत्रव्यवहार करणार तसं वाह्या तुम्हाला रिटर्न येणार.
हां, तसंच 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 येणार.
हा प्रोसेस फॉलो करण्यासाठी तुम्हाला साधारण किती दिवस जातील?
तर 8 दिवस जातात ते.
तरी 8 दिवस जातात. म्हणजे इथून पण
पण ते आता काय सांगा, आमचं काय असतं साहेब, जिथे इथं काय इमर्जन्सी प्रॉब्लेम आहे तो तिथे दुरुस्ती करण्यासाठी टीम पाठवतो आम्ही ते.
हा इमर्जन्सी समजा, आता आता हा इमर्जन्सी समजा, हा इमर्जन्सीच आहे.
हां, आणि बाकीचे काय सांगा, जिथं काय दुरुस्ती वगैरे करायची, किरकोळ वगैरे काय पोल वगैरे ते.
माझा मुद्दा लक्षात घ्या, तुम्ही लोकांना तुम्ही किती दिवसात काम करून द्यायला असं आश्वासन देऊ शकता?
आता हे दोन दोन दिवसात आहे, तिथं पोल घालायचं आहे, तो पोल घालायचं ते. बाकी काय सांगा, रोड लाईन लाईन घेणं.
आता हे 2 दिवसाचे जे काम करायचं तुम्हाला, तर 2 दिवसाचं ऐका ना, 2 दिवसाचे जे काम तुम्हाला करायचं त्याची परवानगी कोणाची घ्यावी लागेल का तुम्हाला?
2 दिवसाचे ना 4 दिवस घ्या.
नाही, ते एक्झिक्युटिव्हना कळवून ना, ते मग डिवाईने कळवून मग ते कॉन्ट्रॅक्टर तिथून पाठवून देतात.
ते तिथून पाठवून देणार. म्हणजे हे 2-3 दिवसात तुम्ही करून घेऊ शकता ही ह्या लाईनचं तरी कमी कमी.
2 दिवसात ते काय किरकोळ काम. हां, ह्या लाईनचं तरी.
आणि जे मेजर प्रॉब्लेम यांचे जे आहेत, जे कुठं सांगतात मग अशी घरावरती तिथं लाईन कुठं ते गावातले ते जे मेजर प्रॉब्लेम आहेत त्याचा लगेच तुम्ही पत्रव्यवहार करा.
हां हां,
तो साधारण तुमचा 7-8 दिवसात मंजुरी येणार.
पत्रावर करतो. हां
जर तुमच्या स्तर, 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं थांबा.
आणि एक साहेब आमचं याचं शाळेकडचं एक हे घ्या.
जर तुमच्या स्तरावरती, जसं
घेऊया.
बोलतोच मग
आमच्या आता पोलीस स्टेशनला आमच्या PIच्या स्तरावरती किंवा प्रभारीच्या इन्चार्जच्या स्तरावरती जे काम करता येतं ते आम्ही करतो, त्याला आम्हाला काही परवानगी घ्यायला लागत नाही.
हां हां
तसं तुम्ही इथले जबाबदार अधिकारी आहात, एक्झिक्युटिव्ह, तुम्ही कुठले ज्युनियर इंजिनियर आहात, तुमच्या स्तरावरती जे काम तुम्हाला करायला पॉसिबल आहे आणि तुमच्या कायद्यानं तुम्हाला अधिकार आहे ते पण त्यांना सांगा की हे हे मी काम माझ्या स्तरावरती करू शकतो.
हां हां,
पॉईंट लक्षात आलं ना तुमच्या?
समजलं.
हे हे माझ्या स्तरावर करू शकतो, ह्यासाठी मला डेप्युटी इंजिनियरची किंवा एक्झिक्युटिव्ह इंजिनियरची परवानगी लागते आणि त्या परवानगीसाठी एवढा एवढा कालावधी जातो, हे सुद्धा त्यांना नमूद करायला लेखी, म्हणजे त्यांना आश्वासित राहून द्या लेखी की बाबा ह्या 7-8 दिवसामध्ये काम होणार आहे.
हां हां. हं,
पण 7-8 दिवसात जर यांनी सांगितलं एक 2-3 दिवस पुढे मागं आपण पकडूया,
ते सोडावं
हो बरोबर.
हा एक 2-3 दिवस चला, आता त्यांची पण इतर कामं असतात त्यातनं सुद्धा थोडा वेळ काढून दे, आपण 2-4 दिवस पुढे मागं पकडूया.
चालेल.
तर तसं त्यांना लेखी द्या आणि हे काम लवकरात लवकर जेवढं सुरू करता येईल.
हं.
तुम्हाला 2 दिवस तुम्ही म्हणलं आता हे काम लवकरात लवकर सुरू करून 2 दिवसात मी कंप्लीट करतो.
हो हो.
आणि बाकीचे जे मेजर प्रॉब्लेम यांचे आहेत जे काय आता मुद्दे सांगतील तुम्ही शांततेत प्रत्येकाने मुद्दे काढून
हं,
बरोबर, काही करू नाही.
द्या, म्हणजे घाई करू नका, नाहीतर कोण एकदम इकडून ओरडतो, कोण एकदम तिकडून ओरडतो, मग काहीच कळत नाही.
नाही नाही नाही
साहेब ते काय म्हणते माहिती आहे, त्यांना
मग जो करणार आहे ना त्याची पण मानसिकता राहत नाही.
एक मिनिट, एक मिनिट, थांब रे,
मुद्दे काढून द्यायला तुम्हाला सांगतो, त्याने स्वतः येऊन येते एक दिवस.
येणार ना,
नाही नाही, येऊन
आम्ही फिरून दाखवतो ना
थांब रे.
त्याने स्वतः म्हणजे लाईन चेक करायची आणि
त्यांना, आम्ही फिरून दाखवतो.
तुम्ही पहिले मुद्दे द्या, ते परवानगीला पाठवतील.
ए शरद भाऊ, एक मिनिट थांब. त्यांका आधी बोला नाही तर एक
बरोबर
तुमची परवानगी त्यांची येस तोपर्यंत 7 ते 8 दिवस जात आहेत,
प्रश्न माझा साहेबांशी आहे नंतर सगळं झाल्यानंतर.
जात, बरोबर बरोबर दाखवू ना.
तोपर्यंत यांची व्हिजिट होईल, त्या व्हिजिटमध्ये तुम्ही सगळं दाखवून द्या, बरोबर का साहेब?
हं.
तुमची परवानगीसाठी पत्र दिलं की मग व्हिजिट द्या.
हो. ते कुठं कुठं आहे ते मी चेक करेन ना.
तुम्ही व्हिजिट दिली की तो व्हिजिटचा रिपोर्ट तुमच्याकडे आहेच आणि तुम्ही परवानगीसाठी ऑलरेडी दिलेला आहे, म्हणजे आपल्याला तो वेळ वाया जाणार नाही.
हं. हां. हां.
मग ती परवानगी आल्यानंतर मी व्हिजिट देणार, ते तसं नको व्हायला.
हं. नाही नाही, तसं नाही.
मग म्हणजे तिकडे परवानगीचा कालावधी तुमची व्हिजिट पण होऊन जाईल, बरोबर ना?
होय, चालेल. हं.
आता एका ठिकाणी बसूया, तुम्ही सगळे लोक बसा, मुद्दे काढा आणि त्या मुद्द्यांचं ते लेखी आश्वासन देतील आता तुम्हाला. तोपर्यंत त्यांचं थांबा जरा, तोपर्यंत त्यांचं जे काय काम आहे हे तुम्हाला आता नको असं म्हणताय, पण ते त्यांचं त्यांचं काम करून द्याल, टाळू नका कुठली गोष्ट. नुकसान भरपाईची प्रोसेस आहे ना त्यांना करून द्याल, त्यांना पण समजून द्याल की त्यांच्याकडे असे इन्सिडेंट्स होतात, रेकॉर्डवर राहून द्याल.
होय.
तुम्ही जर म्हणले की आता मला काय हे जर नको आहे का, मग तुमचे मालक म्हणले की
बरोबर बरोबर. नाही नाही, असं नाही.
तसं नाही हो.
आम्हाला हे पैसे नको काय नको, ते रेकॉर्डवर राहून द्याल.
आम्ही कशाला कोणच
का माहिती आहे का, ऐकून घ्या, का रेकॉर्डवर राहून द्याल? हे जर रेकॉर्डवर नाही आलं, आता तुम्ही आता म्हणले की मला हे जर नको काय तुमचं तुम्ही बघून घ्या, मग ती तिथं नोंदी तशाच होणार, काहीच दाखल नाही ना मग यांच्याकडं.
हं. असं असं नाही, असं नाही होणार, असं नाही.
मग हे रेकॉर्ड राहून द्याल की भविष्यात जर परत इन्सिडेंट झाला तर असा एक इन्सिडेंट झाला होता हे कागदावर येतं.
बरोबर.
आलं का लक्षात?
हो.
तुम्ही आता हे टाळलं तर पुढच्या गोष्टी तुम्हाला दाखवताना कागदावर काहीच नसणार इथे.
काय
बरोबर.
म्हणजे थोडक्यात एखादी तक्रार तुम्ही दिली, थोडक्यात सांगतो उदाहरण, एखादी तक्रार देण्यासाठी पोलिसांना आधी तुमचा अपघात मिटलं, तुम्ही निघून जाता, काय दाखल होत नाही. पण ती जर तक्रार दाखल असली तर भविष्यामध्ये तर सांगता येतं की ही अशाची तक्रार इथं दाखल होते, कागदावर येतं ना ते.
बरोबर. होय होय.
बरोबर बरोबर.
त्यामुळे ह्या गोष्टी पण टाळू नका आणि जी काय शासनाकडून प्रोसेसनुसार नुकसान भरपाई मिळते ती घ्या, टाळू नका.
नाही नाही, आम्ही ते त्याला आमचा विरोधच नाही, पण फक्त आमचं काय म्हणणं होतं, त्याने काय सांगितलं आम्हाला पहिल्यांदा,
नाही, पण असं नाही, आमचं काय होतं, असं एखादा माणूस जर इथे आम्ही होतो ना इथे,
MSC वाल्यांचं कामच एकदम लेझीपणाचं आहे.
अशी परत
आपलं काम
तेच आम्ही
घटना होऊ
नाही म्हणून
सांगितलं, हे रेकॉर्डवर काय घ्या, आज बैल मेलेला आहे,
नये म्हणून हे आम्ही बोललो.
हो, उद्या.
भविष्यात आपल्याला सांगता येते की हा इन्सिडेंट
अहो, मगाशी एक माणूस पण
एक
झाला होता.
मेला असता, बरोबरच
माणूस सुद्धा मरणार होता जो
हे सांगतोय, ऐका
होता तो.
मरणार होता.
ना, तेच सांगतोय. भविष्यामध्ये ज्यावेळी यांच्याकडे रेकॉर्ड असेल ना, तुमच्याकडे पण रेकॉर्ड असेल ना, पंचनामे केलेले तर तुम्ही रेकॉर्ड मागणारच ना, तुमचे जाबजाबा होणार, तुम्हाला नुकसान भरपाई येणार, त्याचं पण रेकॉर्ड असणार.
हो होय, बरोबर.
हो,
भविष्यामध्ये जर इन्सिडेंट होणार असेल तर आता सांगू शकतो की बाबा इथं जर माणूस असता त्यावेळी तर तो मेला असता. प्राणी मेला म्हणून काय झालं, माणूस त्याची पण काहीतरी किंमत आहे ना,
होय तर किंमत
किंमत आहे ना.
मग हे
आहे.
बरोबर.
रेकॉर्डवर राहून द्याल. आलं का लक्षात तुमच्या?
नाही नाही, तो विरोध करायचाच नाही आहे.
टाळू नका त्या गोष्टी. आणि जे शासनाकडून नुकसान भरपाई मिळणार आहे शासकीय तरतुदीनुसार ती मिळणारच. तो मुद्दा राहिला वेगळा, मगाचा जो मुद्दा राहिला वेगळा, आपला मुद्दा वेगळा झाला, म्हणून त्याच्यावर पहिली चर्चा केली,
हा, बरोबर.
बरोबर.
बरोबर
नंतर हे तुम्हाला सांगितलं. हे त्यांना त्यांची प्रोसेस करून द्याल.
बरोबर बरोबर.
आणि जे तुमचे बाकीचे मुद्दे आहेत त्याचं जे काय आहे ती प्रोसेस ते फॉलो करून तुम्हाला लेखी देत आहेत, 8 दिवस, 10 दिवस, 15 दिवस, जे काही ते.
नाही, 15 दिवसानंतर नाहीच झालं तर नंतर आम्ही काय
ते थांब, बरं थांब, बरं थांब.
तेच सांगितलं की त्यांना
करायचा पर्याय हा आम्हाला सांगा आता.
हा, मला हे विचार आहे, कारण कसं आम्ही भोगलेलं आहे साहेब, गेल्या
ऐकून घ्या, ऐका हो, तुम्ही मगाशी
भोगलेला आहे म्हणून सांगतो.
वर्षी पण
ऐकलं नाही मी काय सांगितलं ते. मी काय सांगितलं ऐकलं का तुम्ही मगाशी?
हा.
हा पत्रव्यवहार केल्यानंतर फॉलोअप घेणं तुमचं काम आहे.
होय.
MSCB वाल्यांचे जे इथले जबाबदार अधिकारी आहेत त्यांचं काम आहे.
बरोबर.
मी डेप्युटी इंजिनियरकडे पाठवले, त्याच्याकडून आलं नाही, ही जबाबदारी पब्लिकची.